आज आपण मावळ तालुक्यातील कुंडमळा येथे आलेलो आहोत. इंद्रायणी नदीवर जो असलेला मावळ तालुक्यातील जो पूल होता तो कोसळल्यामुळे येथे जीवितहानी झालेली आहे. तेथे आज आपण आम आदमी पार्टीतर्फे आज आलेलो आहोत. ह्या जे जीर्ण झालेल्या पूलमुळे, ह्या ब्रिजमुळे येथे अपघात झालेला आहे. जो गंज लागलेला जो लोखंडी पूल होता तो कोसळल्यामुळे इथे जे जीव गेलेले आहेत त्याला जबाबदार हे प्रशासन आहे. जेव्हा इतका जीर्ण हा पूल होता तर ह्या पुलाची लवकरात लवकर त्याची दुरुस्ती झालेली पाहिजे होती, किंवा तो जीर्ण पूल होता तो पूल पडणारच होता, तर प्रशासनाने त्याच्यावरून जाण्यासाठी तिथे बंदी आणायला पाहिजे होती आणि तो पूल बंद करायला पाहिजे होता. परंतु प्रशासनाच्या दुर्लक्षमुळे आज इथं बळी गेलेले आहेत आणि लोकांचा जीवसुद्धा गेलेला आहे. त्यासाठी आज आम आदमी पार्टीतर्फे आम्ही इथं पाहणी दौरा करण्यासाठी आलेलो आहोत आणि ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळेच आज इथे लोकांचा जीव गेलेला आहे. जेव्हा हा पूल एवढा जीर्ण झालेला होता तर प्रशासनाने तो पूल बंद केलेला पाहिजे होता आणि बंद कंटिन्यू करून त्याची दुरुस्ती करून दुसरा पूल जे बनवत होते लवकरात लवकर बनवून घ्यायला पाहिजे होतं. एवढ्या जीर्ण पुलावरून मोटरसायकल जात होते, एवढी पब्लिक जात होती, त्यामुळे आज तो हादसा झालेला आहे. पण तो पूल जर लवकरात लवकर जर दुरुस्त केला असता तर झालं नसतं.
आणि एवढ्या मोठ्या नदीमध्ये त्यांनी एवढी मोठी ब्रिज, लोखंडी ब्रिज बांधलेला आहे, तर वेळोवेळी मेंटेनन्स केला पाहिजे होता, त्याची चाचणी केली पाहिजे होती की बाबा हे जो MS platform आहे त्याचा खालचा जो तो त्यांनी चेक केला पाहिजे होता. हा एवढा तुटेपर्यंत जंगेपर्यंत यांनी याला इथपर्यंत कसा का ठेवला आणि त्याला डेट का नाही केला? जेव्हा तुमच्याकडे टेंडर झाला होता, डिक्लेअर झाला होता किंवा टेंडर पास झाले होते, मग तुम्ही त्याला डेट केला पाहिजे होता, त्या गावकऱ्यांना तो जागा रस्ता थांबवला पाहिजे होता.
तुमचं थोडं.
मी ॲडव्होकेट जयसिंग जगन्नाथ शेरे. आम्ही ह्या संबंधित जो पूल तुटला आहे त्या पुलाच्या ठिकाणी पाहणी करायला आलो आहे. पाहणी करताना आम्हाला दोन गोष्टीचं एक गोष्टी कळतात. एक गोष्ट तर लिगली भाषेमध्ये जेव्हा एखाद्या गोष्टीचं जेव्हा टेंडर निघतं तेव्हा ते जेव्हा टेंडर निघत असतं त्या संबंधित जागेला बंद केलं जातं, कारण की जर एखादा पूल खराब झालेला अवस्थेत झालेला असेल आणि जर त्याचं रिनोव्हेशन करण्यासाठी किंवा रिपेअरिंग करण्यासाठी एखाद्या गोष्टीचं जर टेंडर निघाला असेल तर तो ब्रिज बंद करायला पाहिजे होता आणि काम लवकरात लवकर स्टार्टअप करायला पाहिजे होतं. ही सगळी जी म्हणजे थांबवण्यात केलं आहे, लेट केलेलं आहे आणि त्याच्यामुळे ज्या घटना घडलेल्या दिसतात त्याच्यावरून एक गोष्ट स्पष्ट दिसते की प्रशासनाचा हा जो हलगर्जीपणा आहे हा सर्वात जास्त हलगर्जीपणा इकडच्या गावकऱ्यांना किंवा इकडच्या पर्यटकांना तो भोवलेला आहे. आणि संबंधित इकडचे जे आमदार आहेत शेळके, त्यांनी एक वाक्य गोष्ट अशी म्हटली की संबंधित पुलाचा टू व्हीलरच म्हणजे माणसांचीच ये जा करायला पाहिजे होती असं त्याचं म्हणणं आहे. पण रिअलिटी फॅक्ट बघितलं तर दोन गावांना हा पूल जोडतो, त्याच्यामुळे बाईक तर जाणं गरजेचंच होतं. बाईक नाही गेलं तर इकडून जाणार नाही. आणि हा पूल एवढा वर्जित म्हणजे एवढ्या घाणेरड्या परिस्थितीमध्ये गंजलेला आणि पडलेला आहे, तर हे प्रशासनाचं खरंच दुर्लक्ष आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. इकडचे संबंधित इकडचे ज्या हा जो जो ब्रिज पडलेला आहे आणि ह्या ब्रिजचे जे इकडचे स्थानिक आमदार आहेत यांनी राजीनामा दिला पाहिजे. ह्या घटनेचा विचार करून आमदारपदाचा राजीनामा दिला पाहिजे. जर तुमच्या ह्या विधानसभेमध्ये अशा जर घटना घडत असतील आणि जर तुम्ही दुर्लक्ष दुर्लक्ष करत असाल आणि जर लोकांची व्यवस्था तुम्ही नीट ठेवू शकत नसाल, तुम्ही रस्ते सारख्या गोष्टीला जो रस्ता आहे आणि रस्त्यांचा हा येण्या जाण्याचा रस्ता आहे, दोन गावांना जॉईंट करतो, एवढी मोठी ही नदी आहे आणि ह्या नदीचा जो जो जोडी पूल आहे हा जर तुमचा दुर्लक्ष होत असेल तर ह्याचा विचार करून तुम्ही राजीनामा दिला पाहिजे. कारण की एवढ्या लोकांची, एवढी लोकं जी मेलेली आहेत हे सर्वस्व आमदाराचं दुर्लक्षच आहे, ह्याच्यामुळे झालेल्या गोष्ट आहे. आणि याच्यात खासदारसुद्धा आहेत, पण रिअलिटी फॅक्ट पाहिलं तर रस्त्याची जी कामं जी मोठ्या मोठ्या रिलेटेड ब्रिजचे असतात ह्याचं सर्वस्व अधिकार आणि हक्क हे आमदाराकडे राखीव असतात. त्याच्यामुळे आमदारांनी इकडच्या राजीनामा दिला पाहिजे. हा आम्ही आम आदमी पार्टीकडून एक भूमिका ठेवलेली आहे. धन्यवाद.